आनंदी आनंद गडे शेतकऱ्यांसाठी वरदान असलेलं उजनी धरण शंभर टक्के भरलं. धरणात एकशे सतरा टी एम सी पाणीसाठा. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंद देणारी एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. शेतकऱ्यांसाठी जीवनदायिनी ठरणारे उजनी धरण पूर्ण क्षमतेनं म्हणजेच शंभर टक्के भरलेलं आहे. पुणे, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीनं उजनी धरण खूप महत्त्वाचं आहे. उजनी धरण हे शंभर टक्के भरल्यानं शेतकऱ्यांना एक प्रकारचा दिलासा मिळालेला आहे. उजनी धरण शंभर टक्के भरल्यानं शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे. उजनी धरणात एकूण पाणी साठवण क्षमतेच्या एकशे सतरा टी एम सीपेक्षा जास्त पाणीसाठा झाला आहे आणि ज्यावेळी उजनी धरणात एकशे सतरा टी एम सी पाणीसाठा होतो त्यावेळी ते शंभर टक्के क्षमतेनं भरलं जातं. उजनी जरी शंभर टक्के भरलं असलं तरी उजनीमध्ये एकशे एकवीस टी एम सीपर्यंत पाणी साठवण्याची क्षमता आहे. उजनी भरल्यानंतर शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. गेल्या काही वर्षांपासून उजनी धरण हे शंभर टक्के भरलं असलं तरी उन्हाळ्यात मात्र पाणी पातळी खालावते, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. जलसंपदा विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या सलग पावसामुळे पाणीपातळी सातत्यानं वाढली. गेल्या काही दिवसात धरणाच्या पाणीसाठ्यात दिवसाला लाखो घनमीटर पाण्याची वाढ होत होती. उजनी धरण हे नदी आणि कालव्यांच्या माध्यमातून पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यांसाठी सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा प्रमुख स्रोत आहे. गेल्या काही वर्षात पावसाचे अनियमित प्रमाण, वारंवार पडणारे दुष्काळी सावट आणि वाढत्या पाण्याच्या मागणीमुळे उजनी धरण भरण्यासाठी पूर्ण क्षमता गाठणं अवघड झालं होतं. मात्र यावर्षी पहिल्याच पावसाळ्यात टप्प्यातच चांगल्या पावसामुळे धरणात जलसाठा जलद गतीने वाढत गेला. Bureau report, S B N Marathi, Solapur.